नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाता ए के एच फोर लांब स्टेपल बघा तशीच पुढील बाजार समती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार ऐंशी रुपये क्विंटल जाता एच फोर मध्यम स्टेपल तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एलआरए मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समती उमरेड या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जाताय लोकल कापूस